नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजाराम पाटील यांनी नवीन मुंबई या ठिकाणची गावं गावठाणात नाहीत अशा संदर्भातचं एक लेख आणि त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. मुंबई दैनिक लोकसत्ता, शुक्रवार दिनांक अठरा रोजी नवीन मुंबई या ठिकाणी गावठाणं नाहीत आणि जी काय आहेत त्या अनधिकृत बांधकामं आहेत अशा प्रकारची नोटीस दैनिक लोकसत्तामध्ये आल्याचं आणि भूमिपुत्र लोकांना सिडको परिसरातून हकलून देण्याचा डाव असल्याबाबत लेख राजाराम पाटील यांनी लिहिलेला आहे आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. नवीन मुंबई परिसरामध्ये असलेल्या आगरी कोळी समाजाची जागा ही सिडकोने नवीन मुंबई म्हणून मुंबईतील लोकांना जागा अपुरी पडते आणि नवीन मुंबई वसाय वसवण्यासाठी घेतली. आणि हे घेत असताना या ठिकाणी जी काही गावं होती, एकोणीसशे एकतीस साली गावठाणाची निर्मिती ब्रिटिश सरकारनं केली होती मोजून आणि गावठाणं त्यावेळेला अस्तित्वात होते. आणि असं असताना त्या ठिकाणी गावठाणं नाहीत, जी काही लोकांनी घरं बांधले ते अनधिकृत आहेत अशा प्रकारे काही दाखवण्यात आलेलं आहे. यापूर्वी ग्रामपंचायत अस्तित्वात होती आणि ग्रामपंचायतच्या वेळात या सर्व गोष्टी उपलब्ध होत्या, परंतु धंदाटक्यान धनदांडे लोकांना, उद्योगपतींना या ठिकाणच्या जागा देण्यासाठी वेळोवेळी कायद्यात बदल करण्यात आले आणि त्या दृष्टीनं ही नोटीस असावी असे पण चित्र आहे. आणि ही नोटीस असून जर गावठाणं नाहीत अशी चुकीची माहिती जर कोणी देत असेल तर त्या संदर्भात येथील जनतेने जागृत राहायला पाहिजे, लोकप्रतिनिधी जागृत राहायला पाहिजे. भूमिपुत्र आगरी कोळी भंडारी ईस्ट इंडियन आणि बारा अलुतेदार जो जो शोषित आहे त्याने जागृत राहायला पाहिजे. आणि धंदाट्यांना ज्याप्रमाणे मुंबईत देण्याचा प्रकार आहे तसे नवी मुंबई दे देण्याचा प्रकार जर कोणी करत असेल आणि राजकीय नेतृत्व ही जी भूमिका घेत असेल तर त्यांना विरोध जनतेने करणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं राजाराम पाटील साहेब मुंबई गावठाण हक्क चे लढणारे राजाराम पाटील यांनी जनतेला जागृत केलेलं आहे आणि त्या दृष्टीनं या ठिकाणी आगरी कोळी समाजाने जागृत व्हावं.
जर आपण जागृत राहिलो नाही तर येथील या ठिकाणी आपण विस्थापित होऊ. ज्याप्रमाणे इस्रायलमध्ये तेथील असलेले अरब हे निर्वासित म्हणून बाहेर फेकले जात आहे, तशाच प्रकारे येथील आगरी कोळी भूमी भूमिपुत्र शासन बाहेर काढू शकतो. आणि या लोकशाहीमध्ये राजघटनेमध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्याला सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला आव्हान देणं गरजेचं आहे आणि त्यात वकिलांची फौज देखील उभी करणं गरजेचं आहे. राजकीय नेतृत्व जर कमकुवत ठरत असेल तर या ठिकाणी जनतेने उठाव करावा, जनतेने आपले नेतृत्व पुढे आणावं आणि राजाराम पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन व्हावं. दिबा पाटलाने आंदोलन केलं आणि साडेबारा टक्के विकसित भूमी येथील शेतकऱ्यांना, येथील भूमिपुत्रांना देण्याचं ठरलं, पण त्याची अंमलबजावणी अजून केली जात नाही. जर या ठिकाणी दिलेले आश्वासन पूर्तता होत नसेल तर शासन काय कामाचं, अशी या ठिकाणी जनता विचारत आहे. राजाराम पाटील यांनी उपस्थित केलेला ज्वलंत प्रश्न जनतेने हातात घ्यावा. या संदर्भात जनतेने आपल्या भूमिका मांडाव्यात. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.